नमस्कार यूट्यूब मंडळी, आज आलेले आहे अंजनगावला माझ्या लहान दिराकडे. तर आज माझ्या पुतणीचं मानाचं हे बनवणं आहे आज, शेवड्या कुरड्या पापड ते मानाचं आहे आज. चला तुम्हाला दाखवते. हे बघा रांगोळी, हे घर. चला आलोय त्यांच्या घर. बघा नवरीची मामी, हे नवरीची मधली आई. हाय कर, हाय कर, हाय कर. हे डाळ वाटत आहे वड्याची, मुगाची डाळ. ही आहे नवरीची वहिनी, हळकुंड कांडत आहे, तयारी चालू आहे जोरात. या सीता काकू, लाडक्या सीता काकू आहेत या. यांची चालू आहे भजे, तयारी चालू आहे भजेची. ही आहे नवरीची मम्मी. नवरीच्या मम्मीची तर चांगलीच चालू आहे कसरत. हे लहान मामी, मोठी मामी.
हाय. या मंडळी.
मोठी मामी काय करत आहे?
मी खोबरं किसत आहे.
हो का? भाजीसाठी?
आमटीमध्ये टाकायसाठी.
आमटीमध्ये टाकण्यासाठी. अशी छान तयारी चालू. ही आहे नवरीची लहान बहीण, सर्वात लाडकी बहीण. हिची रंगरंगोटी बघा किती छान केली तिने. नंतर दाखवेलच तुम्हाला. मस्त कलाकार आहे ती. ही मधली बहीण. हाय हाय, हॅलो. हे बघा सजावट. हे नवरी बाई आहे, मोठी बहीण. बघा, यांची सजावटची तयारी चालू आहे, गडबड गडबड चालू आहे. शेवड्या.
होय, हुंडी लागून गेली इच्छा. अरे बापरे. मामी. बारीक. तसंच उरेल ते पतलं. मग त्याला काय विचारा? हो, थांब ना आता, थांब फक्त 5 मिनिट उरले फक्त. थांब फक्त 5 मिनिट. होय, टाकतो आता, थांब. हा, टाक ना, मी टाकून राहिली, पाहू राहिली तुले.
काढून घे.
म्हणून मीठ पाहिजे ना. हे का सगळेजण असे उलटा फिरवतात, एक व्हिडिओ बनव.
हा.
या अशा या.
हे बघा, हे उडदाचे पापड चालू आहे आता, मानाचे पापड. काय करत आहे? काय करताय मला? पापड लाटत आहे. मानाचे पापड. अरे बापरे, मस्त पातळ केले. मस्त. सुहासिनांचा स्वयंपाक पण चालू आहे पुरणाचा. सुनबाई करत आहे. मस्त. या आम्ही पाच जणी जाऊ देराणी आहेत. बघा, इथे ह्या चालू आहे मातीच्या चुला. हे बघा, कारागीर. हे बघा. पाच बनवणार आहे, पाच सवासणी मातीच्या चुला.
एक युट्यूबला मोठं करावं लागेल. एक चूल मोठी आणि एक युट्यूबला पचत राहून चुला ना तरी पाच करायला लागेल.
मधली जावबाई भरत आहे वटी.
घे ना कॅमेरा हातात, मी तुझा फोटो हे काढतो. आमची नवरी बघा, फोटो काढत आहे.
हा बघा, असा झाला आज आमच्या मानाच्या हळदीचा कार्यक्रम.
आता पुढचा कार्यक्रम पाहायला तुम्ही तयार राहा.
आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा. सबस्क्राईब
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.